पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो अडत्याकडून शेतकऱ्यांचे 2 कोटी 37 लाख रुपये थकले गेल्याने वारंवार चकरा मारून देखील शेतकऱ्यांना पैसे मिळत नव्हते. तसेच अनेकदा शेतकऱ्यांना केवळ तारखेवर तारखा मिळत होत्या. शेतकऱ्यांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली. 2 ते 3 वेळा बाजार समितीत येऊन आंदोलन देखील केलं होतं. गेल्या 15 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी बाजार समितीत सुरू असलेला कांदा लिलाव देखील बंद केला. या आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासनाने देखील शेतकऱ्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला होता. बाजार समिती प्रशासनाने 17 जूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळतील असे आश्वासन दिले.
सर्व टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव येथे एक मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचं कारण म्हणजे का टोमॅटो उत्पादकांचे काही अडत्यांकडे पैसे फसले होते तब्बल 8 महिन्यापासून. आणि ते आंदोलन झाल्यानंतर प्रशासन असेल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ असेल आणि सचिव सर्व अधिकारी असतील, यांच्यामध्ये आंदोलन स्थगित करण्यामध्ये जो तोडगा निघाला का पुढच्या 17 तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांचे 100% पैसे हे अदा केले जातील. ते 100% पैसे 17 तारीख होऊन गेल्यानंतर आज 20 तारीख तब्बल आली. 20 तारखेला मागच्या 2-4 दिवसापासून कृषी आडत दुकानदार, गुरुकृपा आडत दुकानदार यांनी 2-4 दिवसापासून 70% रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली आणि 30% रक्कम त्याच्या पद्धतीनं त्याच्या मनमानीने ती पाठीमागे ठेवली. मग याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो असता सचिव असतील, पोलीस PI Tiwari साहेब असतील, यांनी आडत दुकानदार यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं तर मी आता माझ्याकडे जेवढी रक्कम अवेलेबल आहे 70% ती तुम्हाला शेतकऱ्यांना मी अदा करतोय.
अखेर आता आडतदारांकडून शेतकऱ्यांना 70% रक्कम अदा करण्यास सुरुवात झाली. उर्वरित 30% रक्कम देखील लवकरच देणार असल्याचं आडतदाराकडून कळवण्यात आलेलं आहे. शेतकरी एकजुटीचा हा विजय असल्याचं यावेळी शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.